Hello friends, welcome to Doctor Aru healthy lifestyle channel. आज तुमच्यासाठी मी एक स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. ती जेवढी टेम्पटिंग दिसतेय तेवढीच हेल्दी सुद्धा आहे. तर या पावसाळ्यात जर तुम्हाला तुमची इम्युनिटी बूस्ट करायची आहे, वेट मॅनेजमेंट करायचं आहे म्हणजे वजन कमी करायचं आहे किंवा ब्लड शुगर कंट्रोल करायची आहे आणि काहीतरी हेल्दी पण तात्काळ बनणारं हवंय, तर आजचं सूप तुमच्यासाठीच आहे. Tomato beet and carrot soup. चला तर मग पटापट रेसिपी बघूया. अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट्स आणि कमीत कमी प्रोसिजर्सनी बनणारा हे सूप आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे घरात असणारा एक टोमॅटो, एक बीट, एक गाजर, दोन मिरच्या, तमालपत्र, दालचिनी आणि चार काळ्या मिरी. That's it. एवढं झालं की मग झालं. एक कुकरचं भांडं घ्या, ते गरम करायला ठेवा. त्यामध्ये साधारण अर्धा चमचा छानपैकी साजूक गाईचं तूप घाला. तूप चांगलं कडायला लागलं म्हणजे चांगलं गरम झालं ना की मग त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गरम मसाले, चार मिरी, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र. यांना छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग ॲड करायच्या बारीक चिरून घेतलेल्या दोन मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. जर सूप तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही अजून थोड्या मिरच्या ॲड केलात तरी चालेल आणि जर लहान मुलांना देणार असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. आता आपण ॲड करणार आहोत बीट आणि कॅरेट. त्याला सुद्धा आपण तुपावर साधारण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आणि हे तुपामध्ये चांगलं रोस्ट झालं की मग आपण ॲड करणार आहोत टोमॅटोज. टोमॅटोचा जो कुकिंग टाइम आहे तो कमी आहे, त्यामुळे आपण टोमॅटोला उशिरा ॲड करतोय. आता टोमॅटोजना सुद्धा आपण तेलावर चांगलं परतून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकताय छान वास येतोय तुपाचा आणि या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा. आता हे इन्ग्रेडियंट चांगले मिक्स करून झाले की मग आपण त्यामध्ये गरजेप्रमाणे म्हणजे साधारण एक ग्लासभर किंवा एक पेलाभर पाणी ॲड करणार आहोत. ॲड करून झाल्यावर कुकरचं झाकण आपण बंद करायचंय आणि साधारण दोन शिटीवर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचंय. शिजवायचं यासाठी जेणेकरून आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकदम फाईन असे बारीक करून घेता येतील आणि सोबतच यात गरम मसाल्याचा फ्लेवर सुद्धा उतरेल. कुकर बंद करायचा आहे दोन शिट्या झाल्यावर आणि त्याला थोडं थंड होऊ द्यायचंय. थंड झाल्यानंतर झाकण उघडायचंय आणि एका चाळणीवरती हे सगळे इन्ग्रेडियंट्स काढून घ्यायचे आहेत आणि याचा स्टॉक सुद्धा तसाच ठेवायचा आहे बरं का, तो टाकायचा नाहीये, त्याचा वापर आपल्याला सूप तयार करताना होणार आहे. आता थोडंसं गरम मसाले जे आपण ॲड केलेले ना ते अख्खे गरम मसाले आपण रिमूव्ह करून टाकायचे आहेत, अदरवाईज सूप खूपच जास्त स्पायसी बनेल. आता याच्यात गरम मसाल्याचा फ्लेवर पण उतरलेला आहे, त्यामुळे आपण गरम मसाले रिमूव्ह केलेत. आता हे जे मिश्रण आहे याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये छान बारीक ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करण्यासाठी फार वेळ लागणार नाही, अगदी तुम्ही, अ, एक दहा ते वीस सेकंदात हे छान बारीक होऊन निघतं. चला आता तयार आहे आपलं सूपचं मिश्रण. आता काय करूया, सेम कुकर आपण गॅसवर ठेवूया, त्याला गरम करूया आणि हे जे आपलं सूपचं जे मेन मिश्रण आहे त्याला आपण यामध्ये पुन्हा एकदा पोर करूया आणि याला हळूहळू परतून घेत राहूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता जो स्टॉक आपण बाजूला काढलेला तो स्टॉक सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया आणि हे सगळं मिश्रण जरा चांगलं उकळू देऊया. आता उकळताना आपण यामध्ये ॲड करूया गरजेप्रमाणे पाव चमचा मीठ. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात क्षार आहेत. तुम्ही बघू शकताय सूपला इथे चांगली उकळी आलेली आहे. हे सूप अँटीऑक्सिडंट, फायबर्स, विटॅमिन्स आणि मिनरल्स यांनी रिच आहे. याने तुमची इम्युनिटी वाढेल, तुमची ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होईल, सोबतच तुमचं वेट मॅनेज करण्यासाठी सुद्धा मदत होईल. सूपला थोडा एक्स्ट्रा फ्लेवर देण्यासाठी आपण यामध्ये ॲड केलेला आहे ऑरेगॅनो आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. ऑरेगॅनो नको असल्यास तुम्ही अवॉइड करू शकताय, पण याने टेस्ट थोडी एनहॅन्स होते. असेच सुपर हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत सात्विक खा आणि हेल्दी राहा.